आजच्या शिवजयंतीच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, मंचावर उपस्थित मान्यवर, मी सर्वांची नावं घेत नाही कारण वेळ झालाय, तुमचा अंत नाही पाहत, परंतु अध्यक्षीय भाषण आहे, थोडंसं बोलाच लागते म्हणून थोडं थोडक्यात बोलतो, जास्त नाही बोलत, कारण त्यांच्यासारखं माझाही गळा तसंच होणार. तर संत जगद्गुरु तुकोबाराय यांना शिवरायांनी गुरु मानलं आणि जगद्गुरु तुकोबारायाचे अभंग आजही प्रेरणादायी आहे, अंधश्रद्धा नष्ट निर्मूलन करणारे आहे. अशा महान संताला मी नमन करतो. त्याचबरोबर ज्या ज्या महामानवांनी आमच्या बहुजनाला सुधारण्याचं कार्य केलं, मनुवाद्याच्या दडपणाखाली आमचा समाज जगत होता. मनुवादी म्हणजे जणू काही आमच्या बहुजनाचा जात्याचा खुंटा, जसं खुंटा फिरेल तसं आमचे बहुजन फिरायचे, अशी आमची अवस्था होती. अशा अवस्थेतून बाहेर काढण्याचं कार्य ज्या ज्या महामानवांनी केलं त्या सर्वांना मी नमन करतो. आणि आज शिवजयंतीच्या निमित्ताने शिवाजी महाराजाबद्दल सुद्धा दोन मिनिटं, जास्त नाही बोलत कारण बरंच काही आमच्या पारखी बंधूंनी बोललेलं आहे. तर शिवाजी महाराज हे असे राजे होते की ज्या राज्यामध्ये प्रजे प्रजे प्रजेला सर्वांना वाटायचं की आम्ही राजा आहोत. म्हणजे राजा आणि प्रजा यांच्यामध्ये फार मोठं अंतर असायचं, परंतु शिवरायाच्या राज्यामध्ये हे राज्य आमचं आहे, माझं आहे असं आमच्या रयतेला वाटायचं. असं एक स्वराज्य शिवाजी महाराजांनी निर्माण केलं, ज्यामध्ये स्त्रियांना स्त्री पुरुष समानता होती, अंधश्रद्धेला वाव नव्हता, तीनशे पंच्याण्णव किल्ले जिंकले, पण कोणत्याही किल्ल्याचा सत्यनारायण केला नाही. नेहमी लढाया अमावस्येला केलेल्या आहेत. नाही तर अमावस्येला आपण काय समजतो, अपशकुन समजतो कोणती गोष्ट करायची म्हणजे, परंतु त्यांनी बहुतांश लढाया ह्या अमावस्येला केलेल्या आहेत. तर अशा तऱ्हेने ह्या सर्वांना तिला घडव त्यांना घडवण्यामध्ये जिजाऊंचा फार मोठा हात आहे. कारण मातेचं बाळकडू हे आपल्याला जीवनभर पुरते, माता जशी सांगेल त्या प्रकारे. तर असं बाळकडू चांगल्या प्रकारे शिवरायांना त्यांनी पाजलं, घडवलं. असे आमचे शिवराय की जे प्रत्येकाच्या आज मनात हृदयात वास करत आहे, अशा प्रकारची आज परिस्थिती आहे. जागृती होत आहे. जसे जर जसं आता सांगितलं की असे सोलापूर सर सारखे सोलापूर सार सोलापूरकर सारखे असे अनेक लोक आहेत. का काळाच्या ओघामध्ये बऱ्याच लोकांनी टीका केलेली आहे, परंतु म्हणजे जे सत्य असते जे कोणालाही जुमानत नसते. आणि म्हणून आणि या सत्याला समाजापर्यंत, कारण बऱ्याच अंशी आमच्या बहुजनांना सुद्धा शिवराय माहीत नव्हते. पूर्वी शिवसेनेच्या फक्त पक्षाच्या माध्यमातून शिवजयंती साजरी व्हायची, परंतु आज मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून शिवरायाचे खरे विचार आमच्या जनसामान्य लोकांपर्यंत पोहोचू लागले. शिवराय काय आहे कळायला लागले. असे मानवतावादी होते, अंधश्रद्धा न पाळणारे होते. त्याचबरोबर सैनिकांच्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ते लक्ष घालायचे. कुठे छावणी करून सैनिक असेल तर त्यांना बारकाईने सांगायचे की बाबा रे, दिव्याची वात सुद्धा झोपेच्या वेळी विझवा, उंदराने जर पळवली तर आपल्याला आपल्या तंबूला आग लागू शकते. अशा छोट्या छोट्या गोष्टी. त्याचबरोबर शेतकऱ्यांना सुद्धा, शेतकऱ्यांचं कोणतंही धान्य काही घेत असताना, भाजी घेत असताना त्यांना मोबदला द्या, मोफत घेऊ नका. असे शिवरायांचे अनेक पैलू आहेत. शिवरायाचे आठवावे रूप, शिवरायाचा आठवावा प्रताप बऱ्याच लोकांनी सांगितलेला आहे, म्हणून मी जास्त सांगत नाही. फक्त एवढंच सांगतोय की शिवरायाचं पुस्तक वाचा आणि तो मनात घ्या आणि त्यानुसार म्हणजे आपल्या मुलांना प्रेरणा देण्याचं कार्य करा. या ठिकाणी येत्या तेवीस तारखेला गाडगे महाराजची जयंती आहे.
तर या गाडगे महाराज, आमचा हा संयुक्तिक कार्यक्रम होता. संत जगद्गुरु तुकोबाराय, शि शिवराय, शिवा शिवाजी महाराज आणि त्याचबरोबर गाडगे महाराज. परंतु आपला कार्यक्रम करता करता एवढा मोठा झाला, एवढा मोठा झाला की म्हणजे ज्यानुसार आपण जे ज्या ज्या व्यक्तींना न्याय द्यायला पाहिजे देऊ नाही शकलो, तरी परंतु थोडक्यात मी न्याय देतो. कारण <clears throat> Gadge Maharaj सुद्धा कर्मयोगी होते. गाडगे महाराजचा जन्म तेवीस फेब्रुवारी आणि जवळपास एकोणीसशे छप्पनला ते त्यांचा देहांत झाला. तर या कालावधीमध्ये त्यांचा जर फोटो पाहाल तुम्ही कुठेही, अंगावर फाटके कपडे आहेत शिवलेले आणि त्यांच्यासोबत असणारं गाडगं. तर हे गाडगे महाराज त्यावेळेस ज्या ज्या गावात जायचे त्या गावात म्हणजे सर्व मागून खायचे, परंतु आपण काम केल्याशिवाय फुकट कोणाकडून घ्यायचं नाही म्हणून पहिल्यांदा गाव झाडायचे, नंतरच आपल्याला अन्न मागायचे. आणि संध्याकाळी दिवसभर गाव झाडल्यानंतर संध्याकाळी लोकांच्या मनातील घाण दूर करायचे. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला असं म्हणून ते कीर्तन सांगायचे. कीर्तन सांगत असताना सुद्धा अगदी छोटे छोटे उदाहरण, मार्मिक उदाहरण देऊन सांगायचे. बाबा रे, तुम्ही जेवणाचं ताट विका, बायकोला कमी किमतीचं लुगडं घ्या, परंतु पोरांना शिकवा. वर्गात जाऊन एकही अक्षर न शिकलेला माणूस असा आपल्या खेड्यामध्ये सर्वांना जाऊन सांगतोय की ज्या वेळेस शिक्षणाचं महत्व तेवढं पोहोचलेलं नव्हतं. कारण आमच्यावर कसा पगडा होता, शूद्रांनी आणि स्त्रियांनी शिक्षण घेऊ नये. आपल्या बहुजनाच्या स्त्रिया काय, उच्चवर्णीयाच्या स्त्रियांना सुद्धा शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. अशा परिस्थितीमध्ये फुले दाम्पत्यांनी जे कार्य केलं त्यासोबतच गाडगे महाराजांनी सुद्धा कीर्तनाच्या माध्यमातून, कारण कोणती गोष्ट कशी असते स असं सांगितलं तर कळत नाही, पण कीर्तनाच्या माध्यमातून साधारण सांगायचे, बाबा रे देवळात कोण राहते? नाहीजी म्हणे देवळात देव राहते. गाडगे महाराज सांगायचे, अरे देवळात देव राहत नाही, देवळात पुजाऱ्याचं पोट राहते, असं ठणकावून सांगणार आहे. कारण देवा त्याची पूजा कोण करते? पुजारी. सर्व काही आम्ही त्या कोणाला देतो? त्या पुजाऱ्याला देतो. तर अशा प्रकारे, आणि म्हणून अरे देव आपल्यात आहे. ते काय सांगायचे? अरे देव देवळात नाही तर देव आपल्यात आहे. आपल्यात असण्या असलेल्या देवाला जागे करा. तुम्हाला माहित आहे, अरे देवाची आंघोळ कोण घालते रे? आम्ही. देवाला कपडे कोण नेसवते? आम्ही. मग अरे ज्या देवाला कपडे लावता येत नाही, आंघोळ करता येत नाही, देव कसा? तो देव तुमच्यात आहे, तुमच्यात पहा, माणसात देव पहा आणि माणसाला जे मदत करता येईल ती मदत करा, त्याच्यात तुम्हाला देव पण मिळेल, मंदिरात मिळणार नाही. अशा प्रकारचं उदाहरणादाखल सांगणार आहे.